आज रविवारचा दिवस होता आणि याच दिवशी राजीव आपल्या दुकानावर बसून आठवडाभराचा हिशोब पाहत असायचा, कारण इतर दिवशी तो नोकरी करत असायचा. आणि त्याच कारणामुळे विनोदराव कडक उन्हात जेवण घेऊन घामाने भिजलेल्या कपड्यांसह दुकानात पोहोचले. पाहतात तर त्यांचा मुलगा तिथे नव्हता. त्यामुळे त्यांनी आणलेल्या जेवणाचा डबा तिथेच काउंटरवर ठेवून ते पाठीमागे फिरले. तेव्हा त्यांचा नोकर रामू त्यांना घामाने भिजलेल्या अवस्थेत पाहतो आणि म्हणतो, साहेब थोडा वेळ थांबा, साहेबांच्या खुर्चीवर बसा तुम्ही. विनोदराव बसण्याच्या विचारात तर नव्हते, परंतु रामूने जास्तच आग्रह केल्यामुळे ते तिथेच काउंटरवर असलेल्या जवळ असलेल्या खुर्चीवर बसले. थंड थंड हवेने विनोदरावांच्या शरीराचे तापमान हळूहळू कमी होत होते. त्यामुळे बसल्या जागी त्यांचे डोळे बंद होऊ लागले. जेव्हा रामूची नजर विनोदरावांच्या पायांवर गेली तेव्हा त्यांची अशी अवस्था पाहून रामूच्या डोळ्यात पाणी आलं, कारण एवढ्या कडक उन्हामध्ये बिना चपलेचे चालत आल्यामुळे त्यांच्या पायावर फोड आले होते. एक बाप किती मजबूर होऊन जातो ना त्याच्या उतार वयात, ज्याने आपल्या मुलांना जमिनीवर एक पाऊलसुद्धा ठेवू दिलेलं नसतं, सतत आपल्या मुलांना खांद्यावर उचलून पूर्ण जग फिरवलेलं असतं. पण म्हातारपणी अशाच बापाचा त्रास तोच मुलगा समजून घेत नाही. तेवढ्यातच अचानक पुणे हृदयाला लागतील असे शब्द कानावर पडले. विनोदराव खडबडून जागे झाले. त्यांचे डोळे उघडले तर समोरच राजू ओरडून म्हणाला, बाबा तुमची हिंमत कशी झाली माझ्या एवढ्या किमती खुर्चीवर बसण्याची? थोडी अक्कल आहे की नाही की म्हातारपणात सर्वच विकून टाकलीत? माहीत तर आहे का केवढी महाग आहे ही खुर्ची? तुम्ही तर पूर्ण आयुष्यात अशा खुर्चीवर बसला नसाल. आपल्याच मुलाचे शब्द ऐकून विनोदरावांच्या डोळ्यात पाणी आले. राजीव ओरडत म्हणाला, रामू कोणते तरी चांगले कापड घेऊन ये आणि ही खुर्ची चांगल्या प्रकारे साफ कर. पूर्ण खुर्चीला घाम लागला आहे. रामू पळतच आला आणि विनोदरावांना म्हणाला, साहेब मी तुमची माफी मागतो, प्लीज तुम्ही इथून उठा, नाहीतर मालक मला नोकरीवरून काढतील. विनोदरावांना हे सर्व बोलत असताना रामूच्या डोळ्यात पाणी आले. त्याला असे वाटत होते की आज जसे काही त्याने आज खूप मोठे पाप केले आहे आणि असे वाटणे स्वाभाविकच होते, कारण ज्या मालकांबरोबर त्याने लहानपणापासून काम केले होते, ज्यांनी त्याच्यासाठी एवढं केलं होतं, आज त्याच मालकांबरोबर असे वागावे लागले. असं वागावं लागेल असा विचार त्याने कधीच केला नव्हता. विनोदराव गुपचूप आपल्या मुलाच्या खुर्चीवरून उठले. विनोदरावांना त्यांच्या मुलाने हात पकडून एका बाजूला केले आणि पटकन तो स्वतः खुर्चीवर जाऊन बसला. विनोदराव अपमानाचे घोट पीत म्हणाले, बाळा सुनबाईने जेवण पाठवले आहे, जेवून घे. तेव्हा राजीव रागातच म्हणाला, बाबा तुम्हाला किती वेळा सांगितलं आहे की तुम्ही माझ्या दुकानावर येत जाऊ नका. तुमची कमनशिबी पावले माझ्या दुकानात पडली की तुम्हाला पाहून गिराईक गिराईक परत जातो. तुम्हाला काय वाटते, मी रस्त्यावर यावं का? विनोदराव म्हणाले, बाळा मी एवढ्या वर्षापासून हे दुकान चालवत होतो. आज दुकान जर घर तुझ्या नावावर काय केले, तू तुझ्या बापाला कमनशिबी बोलून डोळे दाखवू लागला आहेस. मी सुद्धा एक वेळ ह्या दुकानाचा मालक होतो. राजीव पुन्हा अडखळत म्हणाला, बाबा, ती वेळ विसरून जा. आज मी ह्याचा मालक आहे आणि तुमची अवकात आज एवढीसुद्धा नाही की तुम्ही माझ्यासमोर उभे राहून मला कोणता सल्ला देऊ शकाल. हा आवाज ऐकून आजूबाजूचे लोक तिथे जमा झाले आणि ते सर्वजण विनोदरावांचा तो निराश चेहरा पाहत होते. कोणाकोणाच्या डोळ्यात तर पाणीसुद्धा आले होते. विनोदराव म्हणाले, बाळा, तू काय बोलत आहेस? आजूबाजूचे सर्व लोक पाहत आहेत. माझ्या इज्जतीची सुद्धा काळजी घे. राजीव बेशरमसारखा हसत म्हणाला, हो बाबा, तुमच्याकडे अजूनही इज्जत राहिली आहे का? असे म्हणत तो पुन्हा जोरजोरात हसू लागला. आपल्या मुलाचे हे रूप पाहून विनोदरावांच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. शेवटी ते आपल्या डोळ्यातील अश्रू लपवत लोकांपासून नजर चोरून तिथून निघाले. घरी येऊन सरळ आपल्या रूममध्ये जाऊन अंथरुणावर पडले. ज्या लोकांसमोर ते ताट मानाने जगले होते, आज त्याच लोकांसमोर त्यांच्याच मुलाने त्यांची मान खाली झुकवली होती. जेव्हा त्यांचा नातू बबलू आपल्या आजोबांच्या रूममध्ये पोहोचला तेव्हा विनोदराव आपल्या बायकोच्या फोटो फ्रेमसमोर उभे राहून अश्रू ढाळत होते. आपल्या हृदयातील दुःख कमी करण्याचा प्रयत्न करत होते. आपल्या आजोबांची अशी अवस्था पाहून बबलूच्या सुद्धा डोळ्यात पाणी आलं. बबलूला समोर पाहून विनोदरावांनी आपल्या डोळ्यातले अश्रू पुसले आणि खोटे हसू चेहऱ्यावर आणत म्हणाले, अरे बबलू, ये ये. बबलू त्यांच्या हास्यामागील दुःख चांगल्या प्रकारे जाणून होता. त्यांनी बोलता बोलता आपल्या आजोबांना कितीतरी वेळा रडण्यामागचे कारण विचारले, परंतु ते काहीच बोलले नाही. संध्याकाळी मुलगा आणि सून दोघे घरी आल्यानंतर पुन्हा दोघांनी विनोदरावांना टोमणे मारण्यास सुरुवात केली. बाबा, कधीपर्यंत तुम्ही माझी बेइज्जती करत राहणार आहात? अरे उद्या तर तुम्ही माझ्या ऑफिसमध्ये येऊन सुद्धा माझी बेइज्जती कराल. आत्ताच तुम्हाला सांगतोय, खबरदार तुम्ही जर तिथे पाऊल ठेवलात तर. माहीत आहे का तुम्हाला मी किती मोठा ऑफिसर झालेलो आहे तिथे, आणि तुम्ही गावाकडचे गावंढळ. आपल्या मुलाचे बोलणे ऐकून विनोदरावांच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. हे सर्व पाहिल्यानंतर बबलूला सहन झाले नाही, म्हणून तो ओरडतच म्हणाला, खबरदार आई बाबा, जर आजोबांना तुम्ही असे बोललात तर लाज वाटायला हवी तुम्हाला. आजोबांना बोलताना आजोबांनी तुमच्यासाठी काहीच केले नाही का? त्यांनी मेहनतीने कमावलेला सर्व पैसा तुमच्या शिक्षणासाठी खर्च केला. जर तुम्हाला आजोबांची काळजी घ्यायची नसेल तर घेऊ नका, पण मी त्यांची काळजी नक्की घेईन. जर मला शिकताना सोबतच मजुरीचे कामसुद्धा करावे लागले तरी बेहतर. आजी तर तुम्हा लोकांच्या हलगर्जीपणामुळे आजोबांची कायमची साथ सोडून निघून गेली आहे. परंतु आता जर आजोबांना जर कोणी हातसुद्धा लावला तर माझ्यासारखं वाईट कोणी नाही. एवढे बोलून बबलू आपल्या आजोबांच्या रूममध्ये निघून गेला. आजोबांना त्यांच्या रूममध्ये घेऊन गेला आणि त्यांच्या डोळ्यातील अश्रू पुसू लागला. तेव्हा विनोदराव आपल्या नातवाला मिठी मारून जोरजोरात रडू लागले. बबलूला आपल्या आजोबांची अशी अवस्था पाहवत नव्हती, पण त्याला काही समजत नव्हते की कसं काय करावं, ज्याने आजोबांना असे दुःखद जीवन जगायला नको.
दुसऱ्याच दिवशी तो असाच आपल्या मित्रांसोबत बसला होता. तेवढ्यातच त्याचा एक मित्र म्हणाला, यार बबलू, तुझी तर खूपच मज्जा आहे. घरात तर तुला काहीच काम करावं लागत नाही. तुमच्या घरी नोकरसुद्धा आहेत, तरीसुद्धा तुझी बाईक नेहमीच खराब असते, असं का? आणि हा मला हे समजत नाही, तुझी आई तुमच्या घरात त्या म्हाताऱ्या नोकराला का ठेवत आहे? काय तो तुमच्या गावावरून आला आहे का, की कोणी नातेवाईक आहे? जो कोणी आहेत पण चांगला आहे. तुमचे सर्व काम तर होते. आणि माझी एक आई आहे जी माझ्या आजोबांना घाबरून गावीच ठेवते. कदाचित ते इथे असते तर त्यांनी माझी छोटी मोठी कामे तरी केली असती. आता माझी आई छोट्या मोठ्या कामांसाठी मलाच पळवत असते. बबलूचा मित्र सौरभ म्हणाला. तेव्हा बबलूचा दुसरा मित्र रवी म्हणाला, अरे यार सौरभ, तुझ्या आईने तर घाबरून तुझ्या आजी आजोबांना गावी ठेवले आहे. पण माहीत नाही एक रात्री अंधारामध्ये माझे आजी आजोबा कुठे निघून गेले. नंतर समजले की ते कोणत्या तरी वृद्धाश्रमात राहत आहेत. बघ, एक दिवस जर माझे आई बाबा माझे काही ऐकत नसतील तर मीच त्यांनासुद्धा वृद्धाश्रमात पाठवून देईल. फक्त बबलूचे नशीब तेवढं चांगलं आहे, आजी आजोबा कोणीच नाहीत. बरोबर ना सौरभ? असे म्हणून रवी हसू लागला. पण त्या दोघांचे बोलणे ऐकून बबलू शांतच राहिला. तो बोलणार तरी काय होता, कारण त्याच्या घरात जे वयोवृद्ध राहत होते त्यांना ते लोक नोकर समजत होते, पण खरं तर ते त्याचे आजोबा होते. खरं म्हटलं आहे मोठ्यांनी, मुलं ते शिकतात जे पाहतात, ऐकतात. मनुष्य आपल्या कर्मानेच मोठा होतो आणि येणारे भविष्य उज्ज्वल घडवतो. अहंकार आणि लालची वृत्तीने मनुष्य मोठा होत नाही. माहीत नाही बबलूच्या आईबाबांचे कर्म त्यांना कुठे घेऊन जातील. आपल्या मित्रांचे बोलणे ऐकून नाराज बबलू शांतपणे घरी निघून आला. अरे काय आहे हे आई, आज पुन्हा माझी मोटरसायकल खराबच आहे. मी तुला सांगितले होते ना की नोकराकडून साफ करून घे, परंतु माझे तू काहीच ऐकत नाहीस. उगाचच एवढ्या लोकांना घरामध्ये ठेवले आहेस. कुणी काही माझं कामाचं नाही आहे. बबलू आपल्या आईला कविताला म्हणतो. तेव्हा कविता म्हणते, बाळा आज तू स्वतः साफ कर, उद्यापासून बघ तुझी बाईक एकदम चकाचक असेल. बबलू तर तिथून निघून गेला, परंतु कविता मनात विचार करते, म्हातारा तर दिवसभर फक्त खातच असतो, काम काहीच करत नाही. आज त्याची बरोबर खबर घेते. बाबा, ओ बाबा, कुठे गेलात? तेवढ्यात कविता समोर विनोदराव येऊन उभे राहतात आणि म्हणतात, काय झाले सुनबाई, मला आवाज देत होतीस? कविता पटकन त्यांच्या हातातून वर्तमानपत्र खेचून घेते आणि म्हणते, पूर्ण दिवस या वर्तमानपत्रात तोंड खुपसून बसलेलं असता. मी कालच तुम्हाला सांगितलं होते ना की ही ही बाईक सकाळी सकाळी साफ करत जा, पण तुम्ही तर कानात तेल टाकून बसलेले असतात. आता माझ्याकडे तोंड काय पाहत बसलाय?
जा, सर्व बुटांना पॉलिश करून घ्या, सर्व बूट पॉलिश करा, चपला व्यवस्थित जागच्या जागी ठेवा, मग बागेतील झाडांना पाणी घाला. आता रामू सर्व काम करणार. मग तुम्ही काय किचनमधली कामे करणार का? काचेचा शत्रू काहीच उपयोगाचा नाही आणि काही कामाचा नाही. एवढे बोलून कविता तिथून निघून गेली. बिचारे विनोदराव मान खाली घालून अपमानाचे घोट गिळून बूट पॉलिश करू लागले. जेव्हापासून त्याच्या बायकोचा विमलचा मृत्यू झाला होता त्यानंतर त्यांचे आयुष्य जणू काही नरक बनले होते. ते आपल्याच घरात नोकरांप्रमाणे राहत होते. बोलायला तर मुलगा खूप पैसावाला होता, पण तो त्याच्याच कामात नेहमीच व्यस्त असायचा. आपल्या बाबाचं दुःखसुद्धा तो पाहू शकत नव्हता. एक दिवस विनोदराव आपल्या मुलाला म्हणाले, बाळा राजीव, ऑफिसला जात आहेस का? मला तुझ्याबरोबर काहीतरी बोलायचं आहे होते. तू ऑफिसवरून आल्यानंतर एवढा दमलेला असतोस की एक गोष्टसुद्धा नीट ऐकून घेत नाहीस. जर आता तुझ्याकडे वेळ असेल तर माझी एक गोष्ट ऐकून जा, खूप गरजेची आहे. तेव्हा राजीव रागातच म्हणाला, काय आहे बाबा? तुम्हाला तर माहीत आहे की मी यावेळेस ऑफिसला जातो, तरीसुद्धा तुम्ही हीच गोष्ट का विचारत आहात? मला आईची सुद्धा हीच गोष्ट अजिबात आवडत नव्हती. जेव्हा ती विचारायची, झोपला आहेस का, जात आहेस का, अरे दिसत असताना खात आहे, जात आहे असे विचारायची काय गरज आहे? आणि माझ्याकडे अजिबात वेळ नाही आहे आणि मी तुमच्या फालतूच्या गोष्टी विनाकारण का ऐकून घेऊ? तेव्हा विनोदराव म्हणाले, बाळा, तुझी आई होती तेव्हा माझ्या छोट्या मोठ्या ज्या काही अडचणी असायच्या त्या ती तुझ्यापर्यंत पोहोचवत होती. ती काय निघून गेली आणि मी आता कोणाबरोबरही काही बोलू शकत नाही आणि त्यामुळे माझी गोष्ट तुझ्यापर्यंत पोहोचतच नाही. बाळा, माझा चष्मा तुटला आहे, जर तू तो बनवून आणलास तर खूप उपकार होतील. आणि एक गोष्ट बोलू बाळा, एक वेळ येते जेव्हा असे वय येते जेव्हा आपल्याला कुणीही विचारत नाही की तुम्ही काय करत आहात, कुठे जात आहात. तेव्हा राजीव रागातच म्हणाला, बाबा बस करा, उगाचच दिलीप कुमार बनण्याची काही गरज नाही आहे. आणि तुम्ही विसरून गेलात का, मी तुमच्यासारख्या छोट्याशा दुकानात काम नाही करत आहे, तर एका मोठ्या मल्टीनॅशनल कंपनीमध्ये एका मोठ्या पोस्टवर आहे. तुमचा चष्मा घेऊन तो दुरुस्त करायला गेलो तर ते चांगले दिसेल का? जिथे मी मोठी मोठी कामे करण्यासाठी फाईलवर सही करत असतो आणि आता तुमचा चष्मा बनवण्यासाठी बाजारामध्ये फिरू का? कोणत्या तरी नोकराला सांगून करून घ्या, माझ्याकडे वेळ नाही आहे. एवढं बोलून राजीवने आपल्या गाडीची चावी उचलली आणि बाहेर निघून गेला. तेवढ्यात कविता आली आणि म्हणाली, बाबा मी तुम्हाला किती वेळा सांगितलं आहे, जेव्हा ते बाहेर जात असतात तेव्हा त्यांना विनाकारण टोकू नका. काय तुम्हाला ही गोष्ट आईने तुमच्या शिकवली नाही का? बरोबर कशा शिकवणार त्या? तुम्ही तर तुमच्या जगामध्ये मस्त राहत होतात आणि आईंना तर त्यांच्या माहेरी जायला वेळ मिळत नव्हता. बाकी त्यांना वेळच कुठे होता, स्वतःच तर निघून गेल्या, परंतु तुम्हाला मात्र माझ्या डोक्यावर सोडून गेल्यात.
आता मुलांनी काही ऐकवले ते मला सांगू नका. विनोदराव म्हणाले, सुनबाई, रामूला जर वेळ मिळाला तर त्याला सांगून माझा चष्मा बनवून आणायला सांग. मला वर्तमानपत्र वाचायला त्रास होतो. कविता पटकन म्हणाली, घरातील कोणतेच काम तर तुमच्याकडून होत नाही. विनाकारण त्या वर्तमानपत्रांमध्ये पैसे खर्च होतात आणि रामूला वेळ नाही आहे. त्याला बाजारात पाठवले तर तो काय तुमची कामे करेल का? आणि त्याला बाजारात पाठवले तर त्याची कामे तुम्ही करणार आहात का? 3 दिवसापासून तुम्हाला सांगत आहे की बबलीची मोटरसायकल खराब होते. रोज सकाळी तिच्यावर कपडा मारा. तो खराब झालेली मोटरसायकल कॉलेजला घेऊन गेला तर लोक काय म्हणतील? एवढा मोठ्या बापाचा मुलगा आहे, परंतु घाणेरडी गाडी, खराब गाडी घेऊन येतो. विनोदराव म्हणाले, सुनबाई, मनुष्य मन आणि त्याचे कर्मानेच मोठं होतो, कोणत्याही अहंकाराने नाही. बबलूच्या बाबाने मेहनतीने ते स्थान मिळवले आहे, म्हणून बबलूवर सुद्धा चांगले संस्कार व्हायला हवेत. प्रत्येक माणसाला आपल्या कर्मानुसार आणि मेहनतीनुसार फळ मिळत असते. ती गोष्ट वेगळी आहे की आपल्या प्रगतीमध्ये आपल्या आईबाबांचा सुद्धा हातभार असतो आणि मुले हीच गोष्ट नीट लक्षात ठेवतात. एवढे बोलून विनोदराव कपडा घेऊन आपल्या नातवाची मोटरसायकल साफ करण्यासाठी जातात आणि कविता वाकडं तोंड करून तिथून निघून जाते. बबलू आपल्या आजोबांची अशी अवस्था पाहून फक्त अश्रू ढाळत असायचा. त्याने गपचूप आपल्या आजोबांचा चष्मा उचलला आणि आपल्या मित्रांकडून काही पैसे घेऊन आपल्या आजोबांचा चष्मा दुरुस्त करण्यासाठी तो निघून गेला. इकडे जसे राजीव आपल्या कारजवळ गेला तेव्हा कार पंक्चर होती. तेव्हा राजीव रागातच म्हणाला, बाबांनी मला टोकून चांगले केले नाही. एकतर अगोदरच मी उशिरा निघत आहे, 11 वाजता ऑफिसमध्ये एक मीटिंग आहे आणि इकडे कार पंक्चर. राजूला जेव्हा काही सुचले नाही तेव्हा तो आपल्या सोसायटीच्या गेटवर जाऊन उभा राहिला आणि ओला उबेरची वाट पाहू लागला. परंतु ऑफिस टाईममध्ये त्याला वेळ मिळाला नव्हते. तेव्हा समोरून एक रिक्षावाला येताना त्याला दिसला. राजूने त्याला थांबवण्यासाठी इशारा केला. तेव्हा त्याच्या मनात विचार आला, एवढ्या मोठ्या कंपनीचा जनरल मॅनेजर मी आणि रिक्षामधून ऑफिसला जाणार. पण त्याच वेळेला दुसरा विचार त्याच्या मनात आला, आता तर मीटिंगमध्ये डायरेक्टरसुद्धा येणार आहेत, त्यामुळे उशिरा पोहोचून स्वतःचे इम्प्रेशन खराब होण्याची सुद्धा भीती आहे. जसं रिक्षावाला थांबला तेव्हा राजीव कंपनीचे नाव सांगून पटकन रिक्षामध्ये बसला आणि म्हणाला, गाडी वेगात चालव आणि कुठेही थांबू नकोस. परंतु रिक्षावाला नेहमीप्रमाणेच रिक्षा चालवत होता आणि थोडा पुढे गेल्यानंतर एका जागी थांबला. राजीव म्हणाला, अरे काय झाले, का थांबलास? मी सांगितलं ना कुठेही थांबू नकोस, गाडी चालवत राहा म्हणून. रिक्षावाला म्हणाला, एक मिनिट साहेब, गेटवर जो सज्जन माणूस उभा आहे त्यांना थोड्याच अंतरावर सोडायचे आहे. राजीव म्हणाला, नाही नाही, तू असं काही नाही करू शकत, मला मीटिंगसाठी उशीर होत आहे.
रिक्षामध्ये माझ्या व्यतिरिक्त इतर कुणी बसू शकत नाही. माझे कपडे खराब होतील. एकतर मला उशीर होत आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे पूर्ण रिक्षाच्या भाड्याचे पैसे मी देणार आहे. असं असून सुद्धा तू कोणाला माझ्याबरोबर का शेअर करत आहेस? तू चल. रिक्षावाला म्हणाला, साहेब, मला त्यांना फक्त लायब्ररीपर्यंत सोडायचे आहे. ते ठिकाणसुद्धा तुमच्या ऑफिसच्या आजूबाजूलाच येते. तरीसुद्धा तुम्हाला काही अडचण असेल तर तुम्ही दुसरी रिक्षा पकडू शकता. त्यासाठी तुम्हाला पूर्णपणे स्वतंत्र आहात आणि मी तुमच्याकडून इथपर्यंत येण्याचे पैसेसुद्धा घेणार नाही. तुम्हाला अडचण झाली असेल तर मला माफ करा. राजीव त्या रिक्षावाल्याचं बोलणं ऐकून शांत झाला. इकडे तिकडे पाहू लागला की कोणती रिक्षा रिकामी येताना दिसत आहे का किंवा टॅक्सी वगैरे येताना दिसते का. परंतु त्याला कोणतीही रिक्षा अथवा टॅक्सी आलेली रिकामी आलेली दिसत नव्हती. म्हणून तो म्हणाला, ठीक आहे, ठीक आहे, करा करा, हवे तसं करा. तसे मी छोट्या लोकांच्या तोंडाला लागत नाही. तो रिक्षावाला रस्त्याच्या बाजूला उभा असणाऱ्या त्या सज्जन माणसाला आदरपूर्वक रिक्षाजवळ घेऊन येतो. तेव्हा मागच्या सीटवर राजीव पाय फैलावून बसतो. त्याची कृती पाहून रिक्षावाला समजून गेला की त्याला त्याला या सज्जन माणसाला आपल्या बाजूला बसवायचे नाही आहे. म्हणून त्या रिक्षावाल्याने त्या माणसाला आपल्याच जवळ आपल्या बाजूला बसवून घेतले आणि पुढे जाऊ लागला. त्या वयोवृद्ध माणसाला पाहून राजूने तोंड बारीक केले होते. तो रागातच विचार करत होता की याच्यामुळे मला जाण्यासाठी उशीर होत आहे, त्याच्यामुळे आता मला पोहोचायला उशीर व्हायला नको. हाच विचार करत असताना लगेचच लायब्ररी आली. तेव्हा रिक्षावाल्याने त्या माणसाला तिथे उतरवले आणि तिथून पुढे जाऊ लागला. तेव्हा राजू रिक्षावाल्याला म्हणाला, तू काय फुकट त्यांना तिथून इथे पोहोचवतोस का? कोण होते सज्जन, त्यांच्याकडून तू पैसेसुद्धा घेतले नाहीस? तू असाच वागत राहिलास तर तू मोठा माणूस कधीच होऊ शकणार नाही. रिक्षावाला म्हणाला, साहेब, माणूस आपलं कर्म आणि व्यवहाराने आपल्याला मोठे बनवतो. त्याच्या ठिकाणी जर दुसरा कोणी माणूस असता आणि जर त्याच्याकडे पैसे नसतं तर मी त्याला सुद्धा त्याच्या निश्चित स्थानापर्यंत पोहोचवले असते. हां, राहिली गोष्ट त्यांची, तर ते इथल्या कॉलेजमधील रिटायर प्रिन्सिपल डॉक्टर मुजुमदार होते. सरांचे माझ्यावर खूप मोठे उपकार आहेत. मी शिक्षणामध्ये खूपच कमजोर होतो आणि माझ्या घरची आर्थिक परिस्थिती काही चांगली नव्हती. तेव्हा मी त्यांच्या ट्युशनची फीससुद्धा देण्यासाठी असमर्थ होतो. तेव्हा 2 वर्ष त्यांनी मला कोणतीही फी न घेता शिकवले. त्यांच्यामुळेच बी कॉममध्ये 82% मार्क्स मिळून मी पास झालो. आता सरांच्या प्रेरणेने मी बँकेच्या परीक्षेची तयारी करत आहे. राजीव म्हणाला, वा, व्हेरी गुड, रिक्षा ड्रायव्हर बँकेची तयारी करत आहे. आता राजीव त्या रिक्षा ड्रायव्हरची प्रशंसा करत होता की त्याची मस्करी करत होता ते त्याच्याच मनाला माहिती. राजीव आपली कॉलर उंच करत म्हणाला, तुझे नाव काय आहे? तुला जर कोणत्या कामाची गरज असेल तर ऑफिसमध्ये ये. छोटे मोठे काम तर मी तुला सहज देऊ शकतो.
रिक्षा ड्रायव्हर हसू लागला आणि म्हणाला, नाही साहेब, मी माझ्या मेहनतीने काहीतरी मिळवण्याचा प्रयत्न करत आहे. माझं नाव आदित्य आहे आणि तुम्ही ज्या सज्जन व्यक्तीविषयी विचारत आहात ना, ते 3 वर्षापूर्वीच रिटायर झाले आहेत. मागच्या वर्षी त्यांच्या बायकोचे सुद्धा निधन झाले आहे. त्या सून आणि मुलगा आहेत, परंतु ते दोघेही त्यांना इज्जत देत नाहीत. आता जो माणूस पूर्ण आयुष्य जातीने मेहनतीने मिळवलेल्या कष्टाची भाकरी खात होता, पण आता मुलगा आणि सून यांचे टोमणे मारून मारून दिलेल्या भाकरी कशी त्यांच्याच पचनी पडेल. सर्व असून सुद्धा माणूस एकटा होऊन जातो. हीच अवस्था त्यांची सुद्धा झाली आहे. म्हणून रोज सकाळी ते 10 वाजता लायब्ररीमध्ये जातात. मी शहरात कोणत्याही कानाकोपऱ्यात असलो तरी सकाळी 10 वाजता मी सरांना लायब्ररीमध्ये सोडून येतो आणि पुन्हा दुपारी 2 वाजता मी त्यांना परत त्यांच्या घरी पोहोचवतो. ते तर मला नेहमी सांगत असतात की मी स्वतःहून निघून जाईन, परंतु माझे मन मानत नाही. कधीकधी तर ते माझ्यासोबत येण्यासाठी नकार देतात, परंतु मी त्यांना विनंती करतो की ही माझी गुरुदक्षिणा आहे. आणि माझे हे शब्द ऐकून सरांच्या डोळ्यातून पाणी येते. साहेब, माहीत नाही मुलं आई बाबांची आणि गुरूंची मदत कशी समजून घेतील. माझे तर असे म्हणणे आहे की आई बाबा आणि गुरूंचे ऋण आपण कधीही फेडू शकत नाही आणि त्यांनी केलेल्या उपकाराची जाणीव आपल्याला होऊन आपण त्यांच्यासाठी काहीतरी करण्याचा प्रयत्न करतो, तेव्हा मात्र वेळ निघून गेलेली असते. जेव्हा आपली मुलं आपल्याबरोबर चांगला व्यवहार करत नाहीत तेव्हा आपल्याला समजते की आपण नेमकी कुठे चूक केली आहे. राजीव त्या रिक्षा ड्रायव्हरचे बोलणे ऐकून आता निशब्द झाला होता. आता त्याच्याकडे शब्दांचे कमी होऊ लागले होती. रिक्षा ड्रायव्हरचे शब्द आता त्याच्यावर प्रहार करत होते. सकाळची घटना आता त्याच्या डोळ्यासमोर येऊ लागली, त्यामुळे तो त्याचे बोलणे शांतपणे ऐकत होता. अचानक त्या रिक्षाच्या ड्रायव्हरने आदित्यने विचारलं, साहेब, तुम्ही शिक्षण कुठून घेतले आहे? तुमचे कपडे आणि सूटबूट पाहून तर असे वाटत आहे की तुम्ही कोणत्या तरी चांगल्या कॉलेजमधूनच शिक्षण घेतलं आहे. राजीव काही क्षण शांत राहिला आणि म्हणाला, मी सुद्धा याच कॉलेजमधून शिक्षण घेतले आहे. मग रिक्षा ड्रायव्हर पटकन म्हणाला, तरीसुद्धा तुम्ही मुजुमदार सरांना कसे ओळखत नाही? त्यांना तर या शहरातील जास्तीत जास्त विद्यार्थी ओळखत असतील. राजीवला आता स्वतःचीच लाज वाटू लागली होती, कारण एक रिक्षावाला आपल्या गुरूंना गुरुदक्षिणा देत आहे आणि स्वतः मात्र एवढ्या मोठ्या पोस्टवर असून सुद्धा तो देऊ शकत नाही. आपल्या जन्मदात्याला, बापाला किंवा नाही आपल्या गुरूंना इज्जत देऊ शकत नव्हता. माणूस एवढा मोठा होऊ शकतो की तो आपल्या बापाला आणि गुरूंना सुद्धा स्वतःपेक्षा छोटं समजतो. राजीव आपल्या ऑफिससमोर पोहोचतो तेव्हा रिक्षा थांबली आणि राजीवने त्या रिक्षावाल्याला 100 रुपये दिले. तेव्हा त्याने 20 रुपये परत केले. तेव्हा राजीव म्हणाला, नाही नाही, सुट्टे तुझ्याकडेच राहू दे. आदित्य हसतच म्हणाला, साहेब, मी मेहनतीचे कमवतो. मी चांगले कर्म करून मी चांगला माणूस बनण्याचा प्रयत्न करतोय.
मी या पैशाने एक दिवस मोठा माणूस तर नक्कीच होईल, पण त्याचबरोबर माझ्यामध्ये अहंकारसुद्धा येईल आणि या अहंकारामुळेच मी मोठ्यांना सन्मान नाही करू शकत. मी त्यांना माझ्यापासून दूर ढकलेन आणि हीच गोष्ट मी कोणत्याही किमतीत करू इच्छित नाही. चला, तुमचा शुभ दिवस शुभ हो. राजीव पटापट आपल्या ऑफिसमध्ये गेला. मीटिंग तर चालू होती, परंतु राजूचे मन कुठेतरी दुसरीकडेच होते. त्याला त्या रिक्षावाल्या आदित्यचे बोलणे आठवत होते. तो आदित्यच्या बोलण्याचा विचार करून स्वतःच्या मनाशीच विचार करत होता की मी एवढ्या मोठ्या पोस्टवर तर पोहोचलो आहे, परंतु मी माझ्या आईबाबांसाठी, माझ्या गुरुजनांसाठी काही केलं का? असे करून माझे जीवन सफल होईल का? त्या दिवशी राजूने आपल्या ऑफिसमधले कामे पटापट आवरली आणि तो वेळेच्या अगोदर घरी पोहोचला. त्याला लवकर आलेले पाहून आश्चर्यचकित होऊन कविता म्हणाली, काय गोष्ट आहे, आज तुम्ही लवकर घरी आलात? राजीव म्हणाला, बाबा कुठे आहेत? कविता काही बोलणार त्या अगोदरच राजीव आपल्या बाबांना इकडे तिकडे शोधू लागला. जेव्हा तो आपल्या बाबांना शोधत शोधत घराच्या मागे गेला तर त्याला समोरच आपले बाबा सर्वांचे शूज साफ करून पॉलिश करताना दिसले. तेव्हा त्याच्या डोळ्यातून झरझर अश्रू वाहू लागले. राजूने पटकन त्यांचा हात पकडला आणि म्हणाला, तुम्ही हे काय करत आहात आणि का? दुनियाभराचे पैसे मी कमवतो आहे, घरात एवढे नोकर चाकर आहेत आणि तरीसुद्धा तुम्ही हे काम का करत आहात? कविता, ये कविता, पूर्ण दिवस घरामध्ये बसून तू काय करत असतेस? तू या चपला आणि शूज माझ्या बाबांकडून साफ करून पॉलिश करून घेतेस का? तुझ्या बापाकडून भावाकडून असे काम करून घेतले असते तर तुला चांगले वाटले असते का, जे तू माझ्या बाबांकडून हे काम करून घेतेस? तू विसरू नकोस का आज मी ज्या पोस्टवर आहे तिथे पोहोचण्यासाठी माझ्यासोबत त्यांची सुद्धा मेहनत आहे. राजीवचे हे बोलणे ऐकून विनोदराव आश्चर्याने त्याच्याकडे पाहत राहिले की अचानक माझ्या मुलामध्ये एवढा बदल कसा काय झाला. राजीव हात जोडून आपल्या बाबांना म्हणाला, बाबा मला माफ करा. एक गरीब माणूस थोडेसे पैसे कमवून कमवून आपल्या आईबाबांची सेवा करतो आणि एक चांगला मुलगा म्हणून नाव कमवतो आणि मी एक असा अभागी जो फक्त पैशांच्या मागे धावत आहे. आजपर्यंत मला असे वाटत होते की पैसा म्हणजे सर्व काही आहे आणि पैसाच मोठा आहे. त्यातूनच माझा अहंकार वाढत गेला. मला माफ करा बाबा, असे म्हणत राजीवने आपल्या बाबांना घट्ट मिठी मारली. कविताने हे सर्व पाहिले तेव्हा तिला खूप मोठा धक्का बसला. तिला समजतच नव्हते की आज असे नक्की काय झाले की राजीव पूर्णपणे बदलून गेला. तेवढ्यात बबलू तिथे पोहोचला आणि म्हणाला, हा घ्या बाबा, हा घ्या आजोबा तुमचा चष्मा. आता तुम्हाला वर्तमानपत्र वाचायला किंवा चालायला फिरायला कोणतीच अडचण येणार नाही. आपल्या आजोबांविषयीचे बबलूचे प्रेम पाहून राजीवचा कंठ दाटून आला. त्याने आपल्या मुलाला सुद्धा जवळ घेऊन मिठी मारली आणि मग राजीवने आपल्या बाबांची माफी मागताना डोके त्यांच्या पायावर ठेवले. तेव्हा विनोदरावांनी त्याला उठवले आणि म्हणाले, बाळा, जेव्हा जाग येते तेव्हा सकाळ असते. माणसाचे स्वच्छ मन असेल आणि कर्म चांगले असतील तर तो मोठा होतो, अहंकाराने नाही मोठा होत.
तुझ्या आतमध्ये अहंकार आला होता जो आज निघून गेला आहे. फक्त चांगले कर्म करत राहा आणि मनापासून प्रत्येकाला जवळ कर. या जगामध्ये कोणीही छोटा मोठा नाही आहे, प्रत्येकजण आपल्या कर्माने लहान किंवा मोठा बनतो. त्या दिवसापासून राजीव ऑफिसवरून आल्यावर आपल्या बाबांबरोबर बसून चहा पितो आणि दैनंदिन कामाविषयी त्यांच्याबरोबर चर्चा करतो आणि ऑफिसला जाताना कविताला न विसरता सांगतो, लक्षात ठेव कविता, आज आपण मोठ्यांची जेवढी सेवा करू, जेवढा त्यांना सन्मान देऊ, आपली मुलं आपल्याला तेवढाच सन्मान देतील आणि तेवढीच आपलीसुद्धा सेवा करतील. कारण ही सुद्धा एक संपत्ती आहे आणि ती आपल्याला जमा करावी लागते. त्याचा इंटरेस्ट आपल्याला वेळ आल्यावर मिळतो. मी तर माझी चूक सुधारण्याचा विचार केला आहे, तुझे तू पाहून घे. कविताला सुद्धा आपल्या चुकीची जाणीव होते. ती सुद्धा आपले सासरे विनोदरावांच्या समोर हात जोडून आपल्याकडून झालेल्या चुकांची माफी मागते. तेव्हा विनोदराव म्हणतात, सुनबाई, यामध्ये तुझी काही चूक नाही. तुझ्यासमोर माझाच मुलगा मला अपमानित करत होता, म्हणून तर तू सुद्धा मला हलक्यात घेत होतीस, माझा अपमान करत होतीस. माझा मुलगा सुधारला आहे, आता माझा सन्मान करत आहे, त्यामुळे घरातील इतर लोकसुद्धा माझा सन्मानच करतील. फक्त मी देवाकडे एवढीच प्रार्थना करतो की मी जे दिवस पाहिले आहेत असे दिवस माझ्या मुलाला किंवा सुनेला न दाखवो, कारण मुलं तेच शिकतात जे बघतात आणि ऐकतात. तुम्हाला मी माफ केले आहे आणि देव तुम्हाला तुमच्या कर्माची दखल घेऊन नक्कीच चांगले फळ देईल. एवढे बोलून विनोदराव आपला चष्मा घेऊन वर्तमानपत्र वाचू लागले. बबलूच्या डोळ्यातसुद्धा आता अश्रू होते, पण आता त्याच्या डोळ्यात आनंदाश्रू होते, कारण त्याला नेहमीच असे वाटत होते की आपल्या आईबाबांनी आपल्या आजोबांना चांगली वागणूक द्यावी आणि त्याचे हे मागणे देवाने आज ऐकलं होतं. एक चांगला विचार माणसामध्ये किती बदल घडवून आणू शकतो. म्हणून चांगल्या माणसांच्या संगतीत राहिल्यानंतर त्यांचे विचार, त्यांची कृती जेव्हा आपण पाहतो तेव्हा आपल्याकडून होणाऱ्या चुकीची जाणीव आपल्याला होत असते आणि जेव्हा माणसाला जाणीव होते तेव्हा तो स्वतःमध्ये बदल करण्याचा प्रयत्न नक्कीच करतो. राजूचा सुद्धा अहंकार वाढला होता, त्यामुळे तो स्वतःच्या बापाकडे सुद्धा लक्ष देत नव्हता. एवढंच काय, तो त्यांचा अपमान करतानाही कोणताही विचार करत नव्हता. पण आता त्याच्या वागणुकीमध्ये खूप बदल झाला होता. तर मग मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला जर काही गोष्ट आवडली असेल तर आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि राजीवमध्ये झालेला बदल, रिक्षावाल्याने दिलेली एक छोटीशी शिकवण तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि ही कथा चांगली वाटली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.